哎，哎呀。嗯，啊？对对对。 đất sống lên làm hát luôn म्हणजे सरकाराच्या करप्शनाचे मडे हे देवा समोर तुम्ही करून दवरला बिल्डींग केन्ना पडत आणि हे केन्ना पडत सांगू जायना तुम्ही हांगा पळला कितें हे सगळे केल्ले काम म्हाका दिसता पहिले म्हणजे सी सी पीन आणि क्लुडींग सीसीपी लोकल एम एल एमेजीन स्मार्ट सिटीचे कॉर्पोरेशन असा संजित रॉड्रिगी जे हायकोर्टाचे इंस्पेक्शन झालं आणि त्याच्या मागिर तिने एक स्टेटमेंट केलं की थर्टी फर्स्ट मे पर्यंत आम्ही काम करतले म्हणून चीफ मिनिस्टर आलो एम एल ए घेऊन भोवला आणि ताणे सांगले की स जून मी काम बरं जातलं आणि हे बाकी कन्स्ट्रक्शन म्हणून काम पण हे काम केले म्हाका दिसता हो रस्ता फाटले दड दोन वर्स झाली बंद असा दड दोन वर्सं हो हा। कॉन्ट्रेक्टर हांगा काम करता आमकां माहिती मेळा की कर्नाटकांतल्यान ताणें जे लॅटर प्रोड्यूस केले की ही इज अ प्रायमरी कॉन्ट्रेक्टर ते लेटर ऑल्सो इज अ फॉर्जरी म्हणून ही इज नॉट डन एनी प्रायमरी वर्क देर ही इज लिस्टेड इन एनीथींग पण सरकाराचो मोग या बाक्याचे असा हे हंगून येते नश्चित बरं ते अजून जें ताड माड म्हणटा पळय ते हंगा ना कारण देव स्ट्रॉंग असा पण सरकारचे माझं घडे भरल्या कारण हे जे काम पळत हे पळत जे हे काम आनी एक वर्षभर तरी कंप्लीट जाऊ नीस कंस्ट्रक्शन द वे इट इज कॉलेब दीस कॉलेब झाला हा जबाबदार ना कॉन्ट्रेक्टर जबाबदार ना संजीत रॉड्रिगीस जबाबदार ना हू इज रिस्पॉन्सिबल चीफ मिनिस्टर संजीत कॉन्ट्रेक्टर दॅर शुड बी क्रिमिनल केस हातू भीत कोण पडून मेल्लो झाल्या ऑलरेडी लोक मेलेच पण कॉन्ट्रॅक्टराक इतलो कित्याक पशेता चीफ मिनिस्टर इज चीफ मिनिस्टर सो मच कन्सर्न अबाउट द कॉन्ट्रॅक्टर इज अ क्वेश्चन आय थिंक देट ही नीड्स टू आन्सर ना स्वतः येऊन पळचे आम्ही रावता आम्ही दाखयता हांगा हे कितें चल्लां ते अरे लोक राहतात रेजिडेंट्स असा आसा प्रायवेट बिल्डिंग आसा ह्यो सगळ्यो पडटल्यो कोण केन्ना मरत सांगू जायना आणि लोकांक मरपाक तुम्ही रावल्या फॉर वॉट रिजन कोटीचें कोटीचे करप्शन आज फर्स्ट टायम हांवें पहिला इतले लोक हांगा काम ते जे पहिले हा दिसनाशिले लोकांचे धंदे पण रस्त्या वेले वाट लागल्या बारीक बारीक जो धंदेकार तो धंदो सोपून गेलो ते मॉलान वचत जाल्यार चार लोक मेटले तुका पण ॲटलिस्ट तो मॉल आसा म्हणून बाकीच्या धंदेकारांचे कितें हे लोकांचे कितें हे काम कशें सोपतं चीफ मिनिस्टर फोटी कित्याक मारता तो कळून इट्स अ बीग क्वेश्चन आय थिंक विच एवरीबडी वॉन्ट्स टू नो आणि हे जे आज हांगा जे घडला हे हजार कोटीच्या करपशन पीक ऑफ दिस हे चला ते सो वी डिमांड हांवें पहिली सांगितले की पहिली म्हणजे कॉन्ट्रेक्टरचे एफ आय आर रेजिस्टर कर क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन कर आणि करप्शन जे घडलं ते फाइंड आउट करा म्हणून आम्ही सांगिल्ले मागले आम्ही परत परत मागता की स्मार्ट सिटीचे ऑडीट दि किया दिना जर सगळे सारके असा तुम्ही हजार कोटी पण कसे मोडल्या ते तुम्ही लोकांना दाखया मरे पब्लीक डिमांड कर आता माझा दिसत मॉन्सून सेशन सुरू जातलं एज लिडर ऑफि वी आर गोईंग टू टॉक टू लीडर ऑफ ऑपोजिशन आमचे एम एल ए आणि एज युनायटेड ऑपोजिशन आय थिंक देट ऑन दीस वर्क ऑफ स्मार्ट सिटी पणजी कारण पीक जे करप्शनचे जे असं भारतीय जनता पार्टीचे ते म्हणजे हे इमेजिन स्मार्ट सिटी आणि कॉन्ट्रेक्टरांचा जो जाऊ असा तिथे प्रोटेक्ट किया करता हे कारण आफ्टर दीस डेट शूड बी श्योरली अ क्रिमिनल केस एंड क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन आणि संजिताक आता आपले कास इज आय एम नॉट बॉझड अबाऊट कमेंट बाय अदर्स म्हणल तो आणि तुमकां ताणांले आय एम नॉट बॉझड अबाउट ओपिनियन ही सेड आय विल कम्प्लीट द वर्क बाय सिक्स्थ ऑफ जून हे काम कंप्लीट जातले हे काम कंप्लीट आणि हे काम असे जातले कसे थं ते आर पुटी पेवर्स ते पेवर्स आणि दोन महिन्यात पावसान उसटले फक्त काम कंप्लीट करतात म्हणून दाखव इज नॉट डन पिपल ऑफ पणजे जे निधल्या म्हणजे पणजेकरांकडे एक मागणी आसा तुम्ही जे न्हिदल्या ते मे जा चे जागे जाया कारण हे जे चलला पण हे तुमचे फ्युचर तुमची गाडी तुमचे भरगे तुमची फॅमिली केल्या खड्ड्यान पडत सांगू जायना आता तरी प्रश्न करा आता तरी उठा आणि जागे विचारा चीफ मिनिस्टरक की हे किती काय म्हणून इज रिस्पॉन्सिबल फॉर दीस एंटायर पॉईंट एज बीन मॅनेज बाय दी चीफ मिनिस्टर अँड एंटायर पॉईंट इज डायवर्टेड टू बाकी कंस्ट्रक्शन म्हणून जे असं पण ते व्हाय इज सच अ फेवरेटिजम टू अ कॉन्ट्रॅक्टर हु इज फेल टायम एन अगेन म्हणजे पळया तरी इज क्वालिटी ऑफ वर्क हाऊ दिस टेबल गेले सगळे गेले आयडोंट अंडरस्टँड त्याच्या आणि माझेकडे आणि जे स्मार्ट सिटी बसून क्वालिटी ऑफ वर्कचे उपचाराची तशी क्वालिटी तशी आज ह्या कामांची क्वालिटी दोन्ही समके फालतू क्रेक पडला कॉंक्रिटात क्रॅक पडला हे हा म्हणून पडले गेट क्रॅक क्रॅक तरी हा समजू शकता क्रॅक पडले म्हणून हालूच घसाळ्या ना ना प्रश्न हो असा की आय थिंक आय थिंक इफ इमिजिएटली सरकारचे स्टेटमेंट काढना आय एम पर्सनली अप्रोचिंग ऑनरेबल हायकोर्ट एज रिगार्ड दिस कंस्ट्रक्शन इज कंसर्न एंड आस्किंग फॉर ऑडिट एंड आस्किंग फॉर क्रिमिनल इन्वेस्टिगेशन इन टू दिस वॉट इट मे टेक आय थिंक इट्स टाइम दैट कोर्ट कोर्टूच बडी कोर्टूच हा बडी मारपा शकता त्याशिवाय हां लज ना स्पेसिफिकली आय एम मेकिंग एलिगेशन अगेंस्ट द द कमिशनर वॉक संजीत रॉड्रिगीज वू हॅव सेट दॅट ही गोन टू कम्प्लीट दिस वर्क अँड क्वालिटी ऑफ वर्क इज एक्सेलंट प्लीज कमेंट एक्सप्लेन टू वर्क इट इजलंट वक इफ इजलं गुड वर्क इट इज पीक ऑफ एक्सलंट वक इथ गोयम सो आय कॅन इमॅजिन वॉट इज द लोकांचे धंदे बुडले लोकांचे पैसे बुडले वॉट इज वीस आणि आता देव आल्याकोर्टान कर मेक अ स्टेटमेंट टुडे डेट ही इज गोयन टू गीव दी ऑडीट इज गोयन टू मेक अ टेक ऍक्शन अगेन्स डिस कॉन्ट्रेक्टर आणि ते जर करणारिएटली नेक्स्ट फिफ्टीन डेज आयम अप्रोन जजी येईल हिंगा पोव जजाच्या दोळ्यांनी धूळ घालात ताने जजांच्या दोळ्यांनी ताणी धूळ घाला जजांक तिने फटला ज्या दिसा जजीस येऊचे आशिले त्यांच्या दोन दिस पहिले पणजेन उदक मारून तिने सगळे साफ केले पण हे चला किती हे चला किती म्हणजे तुका ना जजांचे जजांक फटोव लज दिसना ला लोकांक तुम्ही फटतात ते शूड बी सम आज देवाकूय फटया नशीब बरे नशीब बरे की ते मोडून पडूंक न राईट इन फ्रंट ऑफ इट सगळे कलेक्ट झाला हो जो ताड म्हणून असा पळय तो व्हेरी स्ट्रोंग दैव आणि दैवत हांगा पणजेकार ताका खूप मानता आणि तो हे सगळे पळता आणि हजेर हंड्रेड पर्संट ता या गोष्टीचे पळयलां हांगा देवान पळय तातूंत तांकां प्रत्यय दिसून येतलो कॉन्ट्रेक्टरान सांगलें की धा दिसांनी आपूण सगळें काम आतां कंप्लीट करता धा दीस पांच दिसांनी करूं येता फाल्यांय करूं येता आड माती आनी भर इज इज टू सस्टेन हे उरतले हे भितर वतले मरे ती माती डेट इज रेंव ती कोणा ती रेंव रें भितर वतली हे कोण हांव सांगपाक जाय हांव इंजिनियर हांव हांव इंजिनियर न्ही बट आय कॅन सी तो जितले खंटा तितले ते उदक लागता कशें करतलो तो जापन जाता दिसा भितर कॉन्ट्रेक्ट इट कॅनॉट हॅपन यू हॅव्ह टू बी कम्प्लिटली कमींग आउट क्लिअर अँड सेफ आम्ही हजारातले पाचशे कोटी खाले आमकां पाचशे कोटी दिल्या ते आम्ही पोचयल्या भारतीय जनता पार्टीन आणि त्या खातीर कॉन्ट्रॅक्टराक कॉन्ट्रेक्टरांाऊ कसो पोचता आणि म्हणून क्रिमिनल एक्शन घेना घेणार ने शूड इमिजिएटली रजिस्टर क्रिमिनल एक्शन केस अँड इमिजिएटली ते एक्शन एज पर प्रिवशन ऑफ करपशन कारण हातू भीत पैसे खाल्यात हजार कोटी पण मोडले ते दाखवतील बद्दल दुसरी

register kar sakte hain खाता तांना पळचे पडक चोर विकोव पडत इज नथींग बट सरकारची चोरी जी हांगा कोसून पडल्या आनी आणि लोकांचे दोळे उडा करण्याचे जे हा केला केला